वाचन चळवळ टिकवण्यासाठी शिक्षकांनी पुढाकार घ्यावा, साहित्यकार जीवन साळोखे. चंदगडमधील 31 शाळांना ग्रंथदान. विज्ञान तंत्रज्ञानाच्या या युगात विद्यार्थ्यांचा स्क्रीन टाइम वाढला आहे. या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण सुंदर विकासासाठी त्यांच्यामध्ये पुस्तक वाचनाची सवय निर्माण होणं गरजेचं आहे. पुस्तक वाचनाची चळवळ टिकवण्यासाठी शिक्षकांनी पुढाकार घेण्याचे आवाहन साहित्यकार, ग्रंथदान चळवळीचे प्रमुख प्राचार्य जीवन साळोखे यांनी केलं.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील तुळशी बाजारच्या हॉलमध्ये चंदगड तालुक्यातील 31 माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना प्राचार्य जीवन साळुंखे यांनी ग्रंथदान दिले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार राजेश पाटील हे होते. माजी आमदार राजेश पाटील बोलताना म्हणाले, नुसत्या नावापुढे पदव्या मिळवण्यासाठी वाचन नको, तर सुसंस्कृत सुजाण नागरिक घडण्यासाठी वाचन हवे. तरुणांमध्ये वाचन संस्कृती निर्माण करण्याची जबाबदारी शिक्षकांवर आहे. हजारो शाळांना विनामूल्य ग्रंथदान करणारे प्राचार्य साळुंखे यांचं कार्य अतुलनीय आहे. यावेळी गटशिक्षण अधिकारी वैभव, गटविकास अधिकारी बाळासाहेब भोजे यांनीही मनोगत व्यक्त केलं. ग्रंथदान केल्याबद्दल माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते जीवन साळुंखे यांचा सन्मान करण्यात आला. यानंतर माजी आमदार राजेश पाटील व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व शाळांना ग्रंथ, ग्रंथालयाचे जनक डॉक्टर SR Ranganathan यांची व ग्रंथालय शास्त्रांची पंचसूत्री प्रतिमा भेट देण्यात आली. या कार्यक्रमाला सुस्मिता पाटील, जिमाना पाटील यांच्यासह चंदगड तालुक्यातील 31 माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक, ग्रंथपाल, भाषा शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक प्राचार्य SG Patil यांनी केलं. सूत्रसंचालन RD Patil यांनी मांडले, तर आभार JS Patil यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.